बरडशेवाळा येथील निकिताच्या विवाहाला लक्ष्मण कदम यांची सामाजिक बांधिलकी. कन्यादान साहित्याने भजव कुटुंब आनंदाने भारावले. दिवसेंदिवस विवाहासह विविध कार्यक्रमावर खर्च करण्याची चढाओढ होत असताना बघायला मिळत आहे. विवाह म्हटल की घराची सजावटीसह साहित्य खरेदीची कुटुंबासह नातेवाईक मित्र शेजारी मंडळीची झुंबड सुरू असते. पण त्यामध्ये काही कुटुंब असे आहेत की त्यांना उदरनिर्वाह चालवणेही मुश्किल होत असताना वाढत्या महागाईतील घरातील विवाह असो की विविध कार्यक्रम करताना अनेक अडचणीचा डोंगर उभा असतो. धरणग्रस्त भजव कुटुंबाची परिस्थिती आपण कल्पनाही करू शकणार नाही अशी आहे. माधवरामा भजव मूळ कळमनुरी तालुक्यातील असून इसापूर धरणामुळे बरडशेवाळा येथे गेल्या काही वर्षांपासून राहतात. उदरनिर्वाहास रोजमजुरीसाठी तब्येत साथ देत नसल्याने शेळी राखणीचे हलके काम करतात. आईवडील वयोवृद्ध असल्याने कुटुंब चालवण्यासाठी पत्नी रोजमजुरी करते. मुलीचा विवाह तोंडावर आला असून कन्यादान साहित्य खरेदीसाठी आर्थिक परिस्थिती आड आल्याचे बरडशेवाळा सामाजिक कार्यकर्ते वसंतराव चौधरी यांनी प्रभाकर दहिभाते यांना दिल्याने त्यांनी आपण आपले काम करत समाजासाठी काहीतरी देणे लागते या उदात्त हेतूने प्रेरित होऊन कार्य करण्या यातील आपणही काही कुटुंबासाठी तयारी दाखवलेल्या रुई येथील शेतकरी कुटुंबातील सामाजिक कार्यकर्ता लक्ष्मण कदम यांना माहिती दिल्याने त्यांनी कोणताही गाजावाजा न करता कन्यादान साहित्य घरपोच देत सामाजिक बांधिलकी जोपासली. घरी आलेले साहित्य बघून भजव परिवाराच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. कन्यादानाची चिंता लक्ष्मण कदम यांनी मिटवली. 5 डिसेंबर रोजी होणार या विवाहासाठी गरजेनुसार आणखी मदतीसाठी दानशूर मंडळींनी समोर येण्याचा यावेळी अनेकांनी मानस व्यक्त केला. यावेळी सरपंच ज्ञानेश्वर मस्के, ग्रामपंचायत सदस्य वसंतराव चौधरी, अवधूत चोंढेकर, सामाजिक कार्यकर्त्या सविता निमगे, यशवंत सेनेचे तालुका अध्यक्ष गंगाधर मस्के, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठलराव मस्के, सतीश वानखेडे, अशोक करे, विशाल शिरफुले यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्याची आवड असलेली मंडळी, भजव परिवारासह शेजारील मंडळी उपस्थित होती.
आज म्हणजे बरडशेवाळा या ठिकाणी निकिता महादेव भजने यांच्या या ताईचा शुभविवाह आहे. किती? 5 तारखेला. तर या शुभविवाहाच्या प्रसंगी आपण ज्या समाजात वावरतो, ज्या समाजात आपण जन्माला आलो, त्या समाजाचं काहीतरी सामाजिक देणं लागते म्हणून आमचे मित्र लक्ष्मण कदम पाटील रोहीकर यांनी या अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये, या महागाईच्या दिवसामध्ये मुलीचं लग्न आज ज्याच्या घरी होणार आहे, ते एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांची मदत करण्याचा प्रयत्न लक्ष्मणदादांनी केला. तर निश्चितच ही गौरवाची बाब आहे आणि प्रत्येकानं समाजाचं काहीतरी देणं लागते याची जाण ठेवून असं जर प्रत्येकानं कार्य जर करत राहिलं तर निश्चितच प्रत्येक माणसाला त्याच्यावरती असलेल्या कुठल्या जरी वेदना असतील तर जे काही दुःखाचा डोंगर असेल ते कुठं ना कुठंतरी कमी असल्याचा आणि आपल्यासोबत हे माणसं काहीतरी आहेत बाबा या याच्यामध्ये आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या माणसांमध्ये माणुसकीचं प्रदर्शन त्यांनी आज दिलेलं आहे. त्याबद्दल मी निश्चित त्यांचं या भागातील एक नागरिक म्हणून त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढे असेच कार्य कुठल्याही ज्यांच्याकडे थोडंफार आहे त्यांनी ज्यांच्याकडे नाही त्यांना देण्याचा प्रयत्न करावा, एवढंच बोलतो.
नाव काय?
निकिता माधव भजने.
निकिता. आज आपल्या बरडशेवाळा या गावातील आमची भगिनी निकिता हिचा शुभविवाह येत्या 5 तारखेला असून मला आपले पत्रकार बांधव दैवाते साहेब यांच्या माध्यमातून सदरील विषय कळाला आणि त्यांच्या माध्यमातून, गावकऱ्यांच्या माध्यमातून मला एक छोटीशी सेवेची संधी मिळाली. त्याबद्दल मी त्यांचे व सर्वांचे एक आभार व्यक्त करतो.